उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, गावचे पोलीस पाटील, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष, सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमॅन, माजी सरपंच, उपसरपंच, प्रतिष्ठित नागरिक, पालकवर्ग, माझे सहकारी शिक्षकवृंद आणि माझ्या प्रिय गावकऱ्यांनो, आपणा सर्वांना माझा नमस्कार. आज भारतीय प्रजासत्ताक दिन, त्यानिमित्ताने सर्वांना सर्वप्रथम हार्दिक शुभेच्छा. डोक्यावर किंवा मनात कुठलीही भीती नसते. शिक्षकाविषयी त्यांच्यामध्ये स्नेह आणि माया असते. येथील शिक्षक प्रत्येक विद्यार्थ्याला समान वागणूक देतो. अभ्यासात मागे असणाऱ्या विद्यार्थ्यांना देखील खास लक्ष देऊन त्याला प्रवाहात आणण्याचा प्रयत्न करत असतो. तर कॉन्व्हेंट किंवा इंग्रजी शाळेमध्ये याच्या विरुद्ध घडत असते. इयत्ता सातव्या वर्गापर्यंत पालकांनी मुलांच्या शिक्षणाचा खर्च बचत करून त्याच्या पुढील शिक्षणासाठी खर्च केल्यास ते नक्की उपयोगी येऊ शकते. माझे किंवा माझ्या सहकार्याचे शिक्षण याच जिल्हा परिषद शाळेतून झालेलं आहे, तरी आम्ही कुठेही मागे नाही, आम्ही आमची प्रगती साधलेली आहे. शाळा ही केवळ शिक्षण देणारी संस्था नसून ती समाज घडवण्याचे पवित्र कार्य करणारे एक मंदिर आहे. या मंदिराचे यश हे शिक्षक, विद्यार्थी आणि गावकरी यांच्या सहकार्यावरच अवलंबून असते. मुलांनी फक्त पुस्तकी ज्ञान घेऊ नये, तर जीवन जगण्यासाठी आवश्यक असलेल्या सर्व बाबीचा अनुभव त्याला मिळावा. आपल्या गावातील मुलांना गुणवत्तापूर्ण शिक्षण तर मिळावेच, सोबत त्यांच्यात उत्तम संस्कार, शिस्त, मेहनत आणि राष्ट्रप्रेम निर्माण व्हावे, हा आमचा मुख्य उद्देश आहे. पण हे कार्य केवळ शाळेच्या चार भिंतीत पूर्ण होऊ शकत नाही. त्यासाठी आपल्या सर्वांचे सहकार्य खूप महत्त्वाचे आहे. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी शिक्षक, पालक आणि शाळा यांचा समन्वय अत्यंत महत्त्वाचा असतो. मुलांचे भवितव्य घडविण्याचे पवित्र कार्य आपण सर्वजण मिळून करत आहोत, ही अभिमानाची बाब आहे. आजच्या स्पर्धात्मक युगात केवळ अभ्यासच नव्हे, तर संस्कार, शिस्त, वेळेचे नियोजन, वाचनाची आवड आणि चांगल्या सवयी यांचा विकास करणे आवश्यक आहे. यासाठी पालकांनी घरी अनुकूल वातावरण निर्माण करावे. पालकांनी आपल्या मुलांच्या शिक्षणाकडे लक्ष द्यावे, त्यांना नियमित शाळेत पाठवावे, अभ्यासासाठी प्रोत्साहन द्यावे आणि शाळेच्या विविध उपक्रमात सक्रिय सहभाग घ्यावा, ही सर्व पालकांना माझी नम्र विनंती आहे.
शिक्षणामुळेच आपल्या गावाचा, समाजाचा आणि देशाचा विकास शक्य आहे. आपली शाळा अधिक सक्षम व्हावी यासाठी आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करूया. ज्या प्रकारे घराचे वैभव त्याचे अंगण सांगते, अगदी तसेच गावाचे वैभव तेथील शाळा सांगते. गावाला शाळेचा अभिमान असावा, तसा शाळेला देखील गावाचा अभिमान असावा. गाव आणि शाळा एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. शाळा विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी विविध उपक्रम राबवत असते. शैक्षणिक स्पर्धा, क्रीडा, सांस्कृतिक कार्यक्रम, विज्ञान प्रदर्शन, वाचन उपक्रम, स्वच्छता, वृक्षारोपण, वाचन संस्कृती, खेळ, कला व विविध उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधता येतो. ह्या सर्व उपक्रमात पालकांचा सहभाग लाभला तर मुलांचा आत्मविश्वास अधिक वाढेल. आम्ही या शाळेत येऊन जेमतेम 4 महिन्याचा काळ लोटला आहे. आपल्या गावातील मुलं खूप हुशार आणि अभ्यासू आहेत. त्यामुळे या 4 महिन्यात आम्ही दिलेल्या सूचना लक्षात घेऊन आपल्या वर्तनात त्यांनी खरोखरच खूप छान बदल केलेला आहे. काही विद्यार्थ्यांनी तर आम्ही विचार देखील करू शकत नाही असे काम, अनपेक्षित काम करून दाखवले आहे. नुकतेच आमच्या शाळेमध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि राजमाता जिजाऊ यांची जयंती संपन्न झाली. त्यानिमित्ताने काही विद्यार्थ्यांनी खूपच छान भाषण केलेले आहे. ते भाषण आपण आज या ठिकाणी थोड्या वेळानंतर ऐकणार आहोत. आपल्या शाळेत प्रत्येक वर्गात TV उपलब्ध आहे. त्यामुळे सध्या प्रत्येक विद्यार्थ्यांना डिजिटल अध्यापन चालू आहे. फक्त पाचव्या वर्गात TV नाही, त्याची एक कमतरता आम्हाला नेहमी जाणवत आहे. तसेच नवोदय आणि शिष्यवृत्ती परीक्षेचा सराव सुद्धा नियमितपणे चालू आहे. नवोदयची परीक्षा संपलेली आहे, शिष्यवृत्ती परीक्षा आता चालू आहे. यावर्षी नव्याने चौथी आणि सातवी वर्गाला शिष्यवृत्ती परीक्षा लागू झाली, तेव्हा त्यांची सुद्धा तयारी अगदी जोरदारपणे चालू आहे. इंग्रजी विषयाच्या बाबतीत देखील छान प्रगती आहे. स्पोकन इंग्लिश हा उपक्रम सध्या आमच्या शाळेमध्ये सुरू आहे, ज्या माध्यमातून मुलं इंग्रजी शब्द आणि वाक्य बोलत आहेत. यामुळे विद्यार्थ्यांची उपस्थिती देखील वाढलेली आहे.